आम्ही प्रभाग क्रमांक बावीसमधले त्रस्त नागरिक, जे या आत्तापर्यंतच्या आलेल्या निवडून आलेले जे नगरसेवक आहेत सन्माननीय अविनाशजी बागवे यांची जी कारकीर्द बघता आत्तापर्यंत आमच्या सगळ्या गैरसोयी झालेल्या आहेत. त्याची कुठंतरी पूर्ती व्हावी आणि त्याला कुठंतरी नवीन चालना मिळावी म्हणून आम्ही मृणालताई कांबळे यांच्याकडे नवीन नजरेने बघतोय. आमच्या अनेक समस्या असताना त्याच्याकडे फक्त आणि फक्त बापूसाहेब कांबळे यांनीच आत्तापर्यंत लक्ष देऊन त्यांनी आमच्यासाठी कार्य केले. आत्तापर्यंत जे कार्य बापूसाहेब कांबळेंनी केले त्याला पाठबळ एक राजकारणातनं मिळावी म्हणून मृणालताई कांबळे ह्याच आमच्या आदर्श नगरसेविका बनणार आहेत, हे आम्ही त्यांच्या दृष्टिकोनातनं त्यांच्याकडे बघतोय. अनेक समस्या आहेत, शौचालयाच्या असतील, इतर ड्रेनेजच्या समस्या असतील, अनेक अशा समस्या आहेत की ज्यातनं आम्हाला खूप त्रास होतोय आणि त्यातनं आमची सुटका आणि चांगल्या रीतीनं आम्हाला सगळ्या सुखसोय मिळवून देणार हे आमचा चांगला विश्वास आहे. तुम्ही पाहिलं त्या सुलभ शौचालयाची तुम्ही अवस्था बघा, या व्हिडिओच्या मार माध्यमातून तुम्हाला बघण्यात येईल की हे सुलभ शौचालय कसं आहे, कसं सामान्य नागरिकांनी याचा उपयोग करायचा आहे. घाणीचं साम्राज्य झाले आणि त्या साम्राज्याला कसं आपण निस्तरायचं आहे, तर ह्या ह्याच्यासाठी एकन एकच आम्हाला विश्वास दिसतोय, ते मृणालताई ह्याच पर्यायी आम्हाला दिसत आहेत आणि त्यांचं काम आणि त्यांचं जी आमच्याबद्दलची भावना आहे त्या आम्हाला त्याच्यामुळे विश्वास आहे की मृणालताईच करू शकतील.
पर्याय त्या कुठल्या चिन्हावर आहे माहिती का?
त्या भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर प्रथमतः निवडणूक लढवत आहेत. त्यांचे चिन्ह आहे कमळ. अ गटातील त्या उमेदवार आहेत अनुसूचित जातीतल्या.
धन्यवाद.